हॅलो,
नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
रात्रभर मुसळधार पाऊस पडलाय.
चंद्रपूर.
चंद्रपूरच्या संपूर्ण तालुके व्यापला. तर आता महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांनी पावसाची परिस्थिती कशी राहील?
नक्कीच. फक्त आता जे कंडिशन आहे तो आपला अंदाज होता तो मराठवाड्यासाठी चुकलेला आहे कालचा.
हम्म हम्म
आणि जे काही तुमचा भाग आहे पूर्व विदर्भ आणि उत्तर विदर्भ म्हणजे अकोला, अमरावतीचा जो काही परिसर आहे यांना देखील तो पाऊस चांगला झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
सिस्टम मध्ये अजूनही काही चिंताजनक बदल नाही, त्यामुळे धीर सोडू नका, हा माझा तुमच्या सर्व चॅनलच्या वतीने शेतकऱ्यांना आव्हान आहे.
हम्म
आणि ही जी सिस्टम आहे ह्या सिस्टम मध्ये ह्युमिडिटीची लेवल ढगांपर्यंत पोहोचत नाहीये, त्यामुळे 80 मायक्रॉन एवढी बाष्पसंख्यांची जाडी असताना सुद्धा ढगांचं जे काही प्रमाण आहे ते येऊन सुद्धा ते बरसण्याला अडथळे येतात.
हम्म हम्म
पण जे सिस्टम आहे ते सिस्टम पूर्णपणे जवळपास पुढील 5 दिवस महाराष्ट्रातून जाणार नाही. कुठल्याही प्रकारचा खंड सदृश वातावरण हे दिसणार नाहीये. ऊन किंवा कडक ऊन किंवा बखाडी स्वरूप हे पाहायला मिळणार नाहीये.
हम्म
सावली धरून धारा उतरत का होईना आजची ही 25 जून मराठवाड्यामध्ये काही भागांना सक्रिय होईल.
हम्म
फक्त एवढं सिस्टम एवढं निष्क्रिय आहे की धारा उतरण्यासाठी त्याला प्रवृत्त होत नाहीये.
हम्म
आणि याच्यामध्ये एवढा दिलासादायक बदल आहे की आपल्याला धीर मात्र 28 तारखेपर्यंत तरी सोडायचा नाहीये आणि परिस्थिती अजूनही हाताबाहेर गेलेली नाहीये.
हम्म हम्म.
त्यामुळे विविध माध्यमातून जे काही मॅसेज येतात व्हॉट्सअप ग्रुपवरती ते अजूनही शेतकऱ्यांना चिंतेमध्ये टाकतायत की अमुक अमुक तारखेपर्यंत पाऊस नाही, तमुक तमुक तारखेपर्यंत पाऊस नाही.
बरोबर. हम्म.
पण पूर्व विदर्भाला सगळ्यात जास्त घोर लागला होता, कोरडं ठाण रान होतं आणि पेरणीची चिंता होती, पण तिथला एक एक भाग, एक एक तालुका आता त्या चिंतेपासून मुक्त व्हायला लागलाय.
हो. बरोबर.
तर अंदाजाला सुरुवात करतोय.
हो.
चंद्रपूर असेल, हिंगणघाट असेल, नागपूर असेल किंवा पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे पुढील 3 ते 4 दिवस अशाच प्रकारे पाऊस बरसत राहणार आहे.
हम्म
सोडलेल्या भागात ह्या 48 तासामध्ये तो कव्हर करेल.
हम्म
मराठवाड्याची आणि विदर्भाची, उत्तर विदर्भ जे काय आहे बुलढाण्यापासून खानदेशचा काही एरिया आहे यांना वातावरण हे सक्रिय टिकून राहणार आहे पुढचे 4 दिवस आणखीन आजपासून सुद्धा.
हम्म हम्म
यामध्ये काही भागांना पाऊस होत राहील, काही भागांना बुरबुर होत राहील, पण एकच भाग किंवा न घेणं ही प्रक्रिया काही पूर्णपणे थांबणार नाहीये, ही चालूच राहणार आहे.
हम्म
आणि पावसाचं जे चित्र आहे या भागातही होणारच आहे, याच्यामध्ये एवढंच की कालावधी लागतो आहे.
हम्म
आणि मराठवाड्याची कंडिशन जर आपण पाहिली, वातावरण हे बखाडी स्वरूप जरी पाहायला मिळते सकाळच्या पारी, पण पुन्हा आभाळ भरून येत राहील, धारा उतरत राहतील.
हम्म हम्म
25 जूनला थोडाफार बदल अजूनही आहे.
हम्म
जे 80% व्याप्ती आपण मराठवाड्यासाठी सांगितले, मागच्या आपण सगळे जर अंदाज चेक केले तर एकही अंदाज त्यामध्ये फेल गेलेला नव्हता. पण पहिल्यांदाच तुम्हाला जेवढा धक्का बसलाय तोही विचार करण्यायोग्यच आहे, कारण की मीच नव्हे तर अनेक माध्यमांनी ह्या अंदाजाची पूर्वता दिली होती. सगळेच कसे फेल जाऊ शकता, हा कुठला निसर्गाचा चिंताजनक संकेत आहेत, याबद्दलही आपल्या लाईव्हच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा मी करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजूनही सांगतोय त्याच विश्वासाने, भलेही मराठवाड्यासाठी आपला अंदाज कालचा चुकलेला जरी असला तरी, की पाऊस का मात्र गेलेला नाहीये. कालावधी घेईल तो एक दिवसाचा, 2 दिवसाचा, पण जो दिलासा दिला आहे तो पूर्ण करूनच पाऊसही माघारी घेईल असा विश्वास सुद्धा आहे. आता अजूनही काही संभ्रम आहेत मराठवाड्यामध्ये किंवा विदर्भामध्ये की पंढरपूरची वारी मागे फिरेपर्यंत तरी चांगला पाऊस नाहीये आणि तोपर्यंत पिकं राहतील याची सुद्धा गॅरंटी नाहीये. मग हा जो संभ्रम आहे विठू माऊली शेतकऱ्यांना वेठीस धरीत नाहीये, हा गैरसमज दूर करा. आपण 1972 सालचा जो दुष्काळ पाहिला तेवढा दुष्काळ सुद्धा यामध्ये नाहीये. मग कुठली चिंता आहे आपणास हे समजत नाहीये. आता दुबार पेरणीच्या संकटाबद्दलही बोलतोय मी तुम्हाला की ह्या 29च्या अगोदर जे काही पाऊस होणार आहे याच्यामुळे दुबार पेरणीचंही संकट टळेल. अपशब्द किंवा अपशब्द असणारे मॅसेज सुद्धा याच्यामध्ये पाहायला मिळतात, जे शेतकऱ्यांची चिंतेमध्ये आणखीन वाढ पडतायत की खूपच भयंकर परिस्थिती होणार आहे वगैरे होणार आहे. यामध्ये दिलासा दिला पाहिजे आणि मान्य आहे जे नाहीच त्याला बळीटी करण्यातही काही अर्थ नाही, पण जे आहे ना ते पाऊस होणार आहे. असं नाही की याच्या अगोदर सुद्धा वाऱ्यामध्ये पाऊस झाला नाही, 19 तारखेला पाऊस झालाय, 18 जूनलाही पाऊस झालाय, भले ते बातमी कमी जरी असली तरी झालायच ना तो पाऊस, पण पिकं टिकून राहण्याची क्षमता तेवढी ओल पुरेशी जमिनीमध्ये आहे. मराठवाड्याचं जे चित्र आहे ह्या 2-3 दिवसात पालटेल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ना काही ना प्रमाणात पीक 8-15 दिवस टिकेल तर 8-10 दिवस टिकेल असा पाऊस आहे आणि परत 4-8 दिवसाला ही सिस्टम बनत जाईल, हा विश्वास तुम्हाला माझ्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करेल.